वहिनी, आज तुमची पहिली रसोई, मस्त स्वयंपाक बनवा तुम्ही, आम्ही मस्त जेवण करतो वहिनी. ठीक आहे शिवानी ताई, मस्त स्वयंपाक बनवतो आणि तुम्ही सर्वजण मस्त गरम गरम जेवण करा, मलाही खूप बरं वाटेल. सविताबाई, तूही थांब आता, तू आमच्या घरी जेवण करतो, मनिषाची पहिली रसोई आहे. ठीक आहे गंगूबाई, मला तर जेवण असलं मी कुठे बी थांबतो, 1 घंटा काय 2 घंटे थांबतो. चल मग मी सांगतो ते आहे. चला वहिनी, करा मग सुरुवात. हो शिवानी ताई. दादा, तू कोण थांबला? आमच्या चोरून चोरून वहिनीले मदत करतो वाटते. नाही नाही शिवानी, चल ना, मी त्यासोबतच घरात येतो. ती वहिनी लय चतुर आहे बरं, सगळ्या गोष्टींनी काही सांगा नाही लागत मनीषाले. पाहिलं माय, नशीबच काढलं मनीषानं, सगळेची लाला कौतुकाची सून भावजाई. पाय पाय ना शकुनाबाईच्या घरी कसं होतं. थांब, शकुनाबाईच्या घरी जाऊन सांगतो तू काय वागवतो म्हणीन सून, पण गे गंगूबाई किती चांगली सून वागून राहिली. चल सविताबाई, काय म्हणतो तर. दादा चल घरात चल, त्यावर मला विश्वास नाही बरं, तू वहिनीले मदत करशील तर. चल, आज वहिनीले एकटीला स्वयंपाक बनवते, वाटल्यास उद्यापासून मी मदत करेन. शिवानीताई, काही काळजी नका करू तुम्ही, मला स्वयंपाक बनवायची सवय आहे ना. वहिनी, सवय नसली तरी सवय लावा बरं, आमच्या दादाले गरम गरम जेवण करायला पाहिजे. ठीक आहे, देतो मी सर्वांना. चला बाबा, तुम्ही पण चला. वहिनी, best of luck. Thank you शिवानीताई. बापरे, शिवानीताईचा स्वभाव किती चांगला आहे, वाटतही नाही ननंदबाई अशीन म्हणून. नाही नाही, खूप चांगले आहेत घरातले सर्वजण. आता फक्त पप्पूचाच भेव आहे मला, पप्पूनच काही केलं नाही पाहिजे, असं भ्यावी पुरत नाही. नाही मनीषा, तुला आता पक्क व्हावं लागेल, जागोजागी पप्पूचा धाक वागून चालणार नाही. चला स्वयंपाक बनवतो, अजून वेळ होईन स्वयंपाकाले, सर्वजण वाट पाहून राहिले असतील. मनीषा स्वयंपाक बनवते, मनीषा स्वयंपाक बनवते, एकदम चांगला स्वयंपाक बनवतो. गंगूबाईले म्हणतो ना, चल म्हणतो आंबे घ्यासाठी, लोणच्यासाठी. नाही लोणच्याचे म्हणेन तर पिकले आंबे घ्यासाठी चल म्हणेन. हे जराशे पैशाने बरी आहे शांताबाईपेक्षा बी. गंगूबाई ये ना लवकर, मला बी घरी काम आहेत ना. काय म्हणतो सविताबाई, सांग ना, एवढं अर्जंट कोणतं काम आहे तर? अर्जंट काम काय हो गंगूबाई, म्हटलं मी चल म्हटलं बाजारात जाऊ, कच्ची कैरी आणू लोणचं घालायसाठी, आपच महिन्याभर पुरते, मग अजून लोणचं घालता येते. आणि ते नसले म्हटलं पिकले बी आंबे आणू, आंब्याचा रस नाही खाल्ला नाही एखादा. आता तू काय बाई पैशावाली आहेस, पोरगा नोकरीवर राहतं, आम्हाला तर सगळंच पाहा लागते. सविताबाई, आज मला घरी थांबा लागते, मै सूनबाई स्वयंपाक करून राहिली, मी जर घराच्या बाहेर गेली तर काय म्हणतील घरातले सगळेजण? मै सून काय म्हणेन, माझ्या सासून मला स्वयंपाकाला भिडून दिलं आणि माझी सासू कुठे गेली? सविताबाई, त्यासारखीच मै गती होईन ना मग.
जाऊ दे, काही नको येऊ तू, मीच पाहतो मग. म्हटलं होतं कोणीतरी सोबत असलं आंबे घ्यायसाठी तर बरं वाटते, पण नाही सविता, तू गावाला मदत करतो पण तुला मदत कोणीच नाही करत.
अ सविताबाई, नको नाराज हो. चल मी येतो, फक्त घरी लवकर येजो.
चल गंगूबाई चल.
शिवानी बेटा, आलीच मी 10 मिनिटात. आई, वहिनी स्वयंपाक बनवत आहे बरं, कुठं जाऊ नको तू आता. आली आली. इच्छा नव्हती घरी यायची, पण आता अक्षय तृतीया आहे ना, पानं टाका लागतात म्हणून घरी आली. जाऊ दे, सांगितलं मनीषाले 8 दिवसानं अजून येईन म्हणून. मनीषाचे बाबा निघाले ना, बरं झालं मनीषाचे बाबा याच्या पहिले घरी आली मी, नाही तर अजून म्हटलं असतं कुठे गेली कुठे गेली. सखूबाई, ओ सखूबाई, आले आले मनीषाचे बाबा. मनीषा बाबाला सांगतो ना मी, मनीषाचं खूप चांगलं केलं मी. मनीषाचे बाबा आले का तुम्ही घरी?
काय झालं सखूबाई, तर तोंडावर कधी पाहिजे तर 12 वाजेला असतात, आज तू लय खुश दिसून राहिली. काही लॉटरी गिटरी लागली की काय?
मनीषाचे बाबा, लॉटरी समजा तुम्ही. तुम्ही नसताना काय काय केलं सखूबाईनं, पण सगळं चांगलं केलं बरं. चला घरात सांगतो तुम्हाला.
सखूबाई, खराब नाही केलं ना काही?
नाही नाही मनीषाचे बाबा, तुम्ही ऐकसाल ना एकदम खुश होसाल. चला घरात या, घरात या.
थैली ठेवली मी किचन मध्ये, पहिले स्वयंपाक बनवू. आज तो अक्षय तृतीयाचा दिवस आहे ना?
तसं नाही ना, आजची अमावस्या आहे, आजपासून लागली अक्षय तृतीया, पण आपल्याला मनीषाले जवळ बुवाले जेवण करायला आणू आपण जोडप्यानं.
ठीक आहे मग. पप्पूला फोन करू काय?
हेच तर सांगून राहिली मी मनीषाचे बाबा. बसा तुम्ही. काय माहित आता मनीषाचे बाबा ऐकून काय म्हणतात. नाही नाही सखूबाई, एक दिवस तर सांगाच लागेल, दुसऱ्यापासून माहीत पडल्यापेक्षा मी सांगून देतो. चला आता मस्त सुरुवात करतो. सर्वजण म्हणतील मनीषानं स्वयंपाक किती चांगला बनवला.
गंगूबाई, खरोखर बाई तू बी नशीब लय चांगला आहे बरं सुनीच्या बद्दल. मयच नशीब फुटकं निघालं फक्त.
नाही नाही सविताबाई, असं म्हणू नये, सुना ह्या सगळ्याच चांगल्या असतात, आपल्याला चांगलं वागा लागते. तुला तर किती वेळा म्हणतो मी, पण तू ऐकण्याच्या पलीकडेच असतं सविता. मारे पाय बरं, शांताबाईचा फोन आहे वाटते. मी म्हणत आला शांताबाईच्या घरी जायसाठी, पण आता जाऊ दे, त्यासोबत चालली बाजारात.
हॅलो, हा बोल बोल शिवानी.
बाय बाय, शिवानीचा फोन आहे काय? सविता काकू, आई तुमच्यासोबत आहे ना? आईला पाठवून द्या घरी आताच.
शिवानी, आम्हाला काम होतं घंटाभर, एका घंट्यानं आली तर चालणार नाही की?
नाही ना काकू, आईली एका घंट्याच्या बाद घेऊन जा तुम्ही लागलं तर. आता पाठवून द्या आईले घरी.
ठीक आहे.
जाय गंगूबाई, तुले घरी बोलावलं. मी सगळ्याच्या कामात पडतो, माझ्या कामाने कोणीच नाही पडत. राहू दे, मी चालली बाजारात एकटी. संग मंग जाऊ म्हणतो. शांताबाईच्या घरी गेली, शांताबाई तयार नाही. त्या घरी आली, तूही तयार नाहीस. आता जाऊन पाहतो सुषमाच्या घरी.
जाय जाय, चल चालली मी सविताबाई, मैसून वाट पाहत अशीन.
हाव जा जा, सुना पाहिल्याच नाही तुम्ही. जाऊ दे, काही घेत नाही आंबे न फांबे. सून गेली, आणू दे तिलेच आणले तर, काही आणत नाही मी. आई कुठे गेले? आई आली आली. आईला सांगतो ना, स्वयंपाक घेते केला, तुम्ही जेवण करून घ्या, मी मार्केटला जातो. बबली, काय झालं बबली? आई स्वयंपाक बनवला आईने, तुम्ही जेवण करून घ्या. आज रविवार आहे आई, आज मी घरातलं आवरतो कामं थोडेसे आणि मला मार्केटला जायचं आहे. साडी घेते पाहतो, ड्रेस घेतो एक दोन. आई तुम्हाला पाहिजे काय? तुम्ही पण चला माझ्यासोबत, आपण दोघीसाठी कपडे आणू. आई माझा पगारही झाला आहे. ट्युशनच्या पोरांना सांगा बरं तुम्ही, त्याच्या आया जर सोबत आल्या ना पैसे सांगितले म्हणा. आई एक काम करा तुम्ही, तुम्ही शांता काकूच्या घरी जा आणि ट्युशनचे पैसे सांगितले म्हणा, दोघंही बहीण भावाचे. जा आई, 2 महिन्यापासून पैसे नाही दिले सविता ताईनं. ठीक आहे बबली, आताच जाऊ का मग? आई आता जा तुम्ही, आता जर गेल्या ना आपण बाहेर जाईपर्यंत आणून देतील सविता ताई. जा, बबलीने पैसे सांगितले मला 2 महिन्याचे, दोघांची ट्युशनची फी. ठीक आहे बबली, येतो मी.
बबली कुठं चालली म्हटलं? मार्केटला चालली काय आज?
हो बंटी, आज मार्केटला चालली. आईले साडी घेतो, माझ्यासाठी साडी घेतो, एखादा 2 ड्रेस पाहतो. देता काय पैसे? द्या ना. आता कसं नवरा बायकोले घेऊन देते, तुमच्यापासून तर काही अपेक्षाच नाही बंटी मले. द्या बरं, आणि लेसून कमाई करून काही पैसे तर. बंटी आज तुम्ही सोबत चला, मी खरेदी करीन, तुम्ही बिल फाडा.
तुला काय वाटते बबली, मी काय रिकामा आहो काय? मी बी कामं करतो बरं, तू समजू नको की तू एकटीच कामाची आहे म्हणून, एकटीच कमाई करतो म्हणून. चल चल तुला घेऊन देतो, काय काय पाहिजे तर घे तू.
ठीक आहे बंटी, लय खुश आहे मग मी आज. चला, फक्त उधारीत करून ठेवू नका तुम्ही माझ्याभोवती पुढच्या महिन्यासाठी मागच्यासारखं. नगदी पैसे मोजा बरं.
अरे तू चल तर खरी.
बंटीनं पैसे कुठून आणले? माझ्या पर्समध्ये तर चोरले नसतील, नाही तर कुठून आणीन बंटी? काय काय डाका टाकला काय कुठेचा?
काय विचार करून राहिली? काही विचार नको करू, चल खरेदी करायले, काय घेतं तर घे तू. तू काय समजली बंटीले?
अरे बापरे, कुठेतरी जॉब लागला वाटते, ॲडव्हान्सही घेतला. फक्त म्हणा बापा ड्युटी कर जा.
जती ठरवसान तर ती. सांग आता, बबलीला मी नाही म्हटलं असतं शांताबाईच्या घरी जायचं, बबलीने म्हटलं असतं आईने काम सांगितलं तर आई काम नाही ऐकत. तर ती रिंकू आहे ना, मला नाही बरं वाटत. जाऊ दे आता, बाहेरूनच आवाज देतो आणि बाहेरूनच विचारपूस करतो, घरात काही जात नाही आता.
सविता कुठे गेली? सविता, घे बरं भांडे, घे बरं एवढे.
आणा स्वयंपाक खोलीत आणा तुम्ही, स्वयंपाक खोलीत याव मी.
आली आली सविता, मी सांगतो भांडे, राहू दे. काय करतो माय, जीवायकून होत नाही तरी करा लागते. सुनीच्या पुढे पुढे करशील तर सून गरम गरम भाकर देते, नाही तर काही कामाचं नाही आहे.
शांताबाई आहे काय घरी? शांताबाई?
हा हा, आली आली.
अरे जवई बा, शांताबाईसाठी आंबे घेऊन चालले वाटते. शांती आहे का घरी खाणारी एकटी? बाकी घरातले सगळे नाहीत काय? शांतीसाठी आंबे घेऊन चालले. शांतीने तर जे काम सांगितलं ते तर त्या बहिणीने शपथ घेलाय कधी चांगलं काम करायची. जवई बा, काऊन चिडचिड करून राहिले हो? तसं म्हणा वयामानानुसार होतेच तसं, तुमचाही काही दोष नाही. शांताबाई आहे ना घरी? येतो आम्ही दोघं नवरा बायको संध्याकाळी. काही नको येऊ, तिला घालतो मी त्या घरी. मस्त चहा पाणी कर, नाश्ता कर, जीव घाल. का रे, कधी नाही तर त्या बहिणीला आंब्याच्या रसाले. का हो जवई बा, दुसऱ्याचे आंबे भले गोड लागतात आणि स्वतःच्या घरचे स्वतः म्हणता मी घरी येतो तर नाश्ता करा, चहा पाणी करा, आणि आमच्या घरचं नाही काय हो मग? असं म्हणसान तर मग त्या भू असा बोलते आणि त्या भू तसा बोलते, माझ्या बहिणीलेच म्हणसान तुम्ही. पण राजा लय हुशार आहे टोपीवाले लोक. चला, काम आहे मला अर्जंट. स्वतः आली तर मोठं समजते का रे? मले म्हणते तर घरी येतो संध्याकाळी. शांतीला बी सांगत नाही झाबरू भेटला म्हणून. त्याला फोन करीन विनाकारण खर्च पाणी. घरात काही जात नाही बाई, इथूनच आवाज देतो. शांताबाई कुठे गेली माय? ओ शांताबाई, आली आली. अरे सुषमा काकू, बरं झालं सविता तू आली, त्यासोबतच काम होतं मला.
कोणतं काम आहे गेले?
सांगा ना काकू, काय म्हणत होते? अरे सविता, मला बबलीने पाठवलं त्या घरी, 2 महिन्याची फी संग म्हणते ना त्या इकडे ओवी ओजसची. आज तिला मार्केटला जायचं आहे, काय खरेदी करतो म्हणते, रविवार आहे तर. मला म्हणे पैसे आणा म्हणे तुम्ही सविता ताईकडून.
ठीक आहे सुषमा काकू, देतो मी 4 वाजता आणून. चल सविता, येतो मग मी, कामं राहिले माझ्या घरी. ठीक आहे काकू, येतो मी.
काय झालं सविता? कायसाठी आली सुषमा? बाहेरची बाहेरून चालली गेली, मला काय ऐकून नाही आलं.
मी सांगतो ना, तुम्हाला नशीन ऐकू आलं तर जा तुमच्या पोराला पैसे मागा 2 महिन्याचे. ट्युशनची फी नाही दिली लेकरायची, मी किती भरू? तुम्ही नाही मागता, मीच मागतो.
सांगा आता, उद्या अक्षय तृतीयेची पूजा करतो म्हणतो आणि असे तमाशे घरांनी. जाऊ दे, 2-3 दिवस लेटच करतो.
वा वहिनी, एकच नंबर भाजी बनवली पातोडीची, गरम गरम भजे, वा एकदम चांगलं कढी. मनीषा तू पण बस ना, तू कोण थांबली? नाही नाही संदीप, करा तुम्ही जेवण, मी थांबली आईसाठी. तुम्ही सर्वजण करा, नंतर मी करतो. नाही वहिनी, आपल्याला सर्वेले सोबतच जेवण करावं लागते. एक जण थांबा, एक जण नका थांबू असं नाही पाहिजे वहिनी. बसा तुम्ही पण बसा, आई येऊनच राहिली, आईले फोन केला मी. वहिनी या माझ्या शेजारी. थांबा ना शिवानी ताई, येऊ दे ना आईले, माझी इच्छा आहे आईले येऊ द्यायची. येऊ द्या येऊ द्या. घ्या वहिनी, आई पण आली. झालं तुमच्या मनासारखं? हो हो, चला आता मी पण बसते जेवण करायला. बाबा कसा वाटला स्वयंपाक? सुंदर, एकच नंबर. चला बसा दोघी बसा तुम्ही.